ज्यांच्या नावात नम्रता, पण स्वभावतः पण नम्रच, शालीन आणि सगळे शिष्टाचार जपणारं व्यक्तिमत्व. आडनावात मात्र वेगळाच दिमाग आहे. असं आडनाव लाभणं योगेशजी तुम्हाला तुम्हाला विशेष विशेष धन्यवाद. सौभाग्यवतींच्या ह्या नम्र स्वभावाला कर्तृत्वाचा एक वेगळा दिमाग संभेराव आडनावानं मिळाला आणि महाराष्ट्रभर त्यांनी तो सार्थ केला. मराठी भाषेची सेवा केवळ साहित्यानं होती असं नाही, तर कलेच्या माध्यमातून सुद्धा होते. आणि कला कलेच्या अंगी असलेलं एकच उदाहरण मी देईल. हास्य जत्रेचा मी दररोजचा प्रेक्षक आहे. दिवसभराचे सगळे ताणतणाव सहज विसरतो आणि त्यात रममाण होतो. एका ठिकाणी नम्रताताई तुम्ही असं म्हणतायत की उभ्या आडव्या धाग्याने वस्त्र विणलं जातं, ज्याच्या अंगावर ते वस्त्र आहे ते कदाचित त्याला शोभेत असेल, पण त्या वस्त्राच्या आतला माणूस जास्त महत्त्वाचा असतो. त्यांच्या त्या हास्य जत्रेतनं कितीतरी अशा प्रकारचं समाजाला शहाणपण शिकवणारे कितीतरी संदेश त्यातून मिळत असतात. आज त्या प्रत्यक्ष आपल्यात उपस्थित आहेत आणि आपल्या कुटुंबातल्याच आहेत. आळाफाट्याच्या पुढे आपण पूर्वेला निघालो अहमदनगरला जाताना आपल्याला नेहमीच जावं लागतंय. आळ्याच्या थोडंसं पुढे गेलं की लवणवाडी म्हणून एक गाव लागतं, साधं खेडं नवलेवाडी सारखंच. तिथला हा सगळा संभेराव परिवार. आज त्यांचे पतिराजी योगेशजी संभेराव पण आहेत आणि सासूबाई कोमलताई पण आहेत. एवढा अपूर्व अशा प्रकारचा योगायोग आज या ठिकाणी आला आहे. मी तमाम तालुक्यातील आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि लेकीच्या नात्यानं आज त्यांचं जे काही इथे पाऊल पडलंय त्या पावलाचं पण स्वागत करतो. सतत त्यांच्याबरोबर हा तालुका कायम आपलं नातं ठेवील. मी हे पण व्यासपीठावर म्हणत होतो की त्र्यंबकेश्वर ते भीमाशंकर शिवनेर प्रांत, या प्रांताचं सगळंच वेगळं वैशिष्ट्य आहे. आपण सर्वजण आणि त्या याच प्रांतातल्या. आमची दुसरी लेक आज या ठिकाणी आहे, डॉक्टर जयश्री थोरात. खरं तर बालपणापासून जयश्रीला मी कधी जयश्री म्हटलं नाही आणि थोरात परिवार पण म्हणत नाही. थोरात परिवाराचं हे सगळ्यातलं सेंडीफळ पण सर्वात लाडकं. पण खरंच सांगतो की श्रद्धेय दादा भाऊसाहेब थोरात, आमचे ज्येष्ठ बंधू बाळासाहेबजी थोरात, या कुटुंबाच्या बरोबर मी कितीतरी वर्षापासून जोडलेला आहे.
त्यांच्या कुटुंबातलाच एक घटक या नात्यानं तेव्हापासून जयासह ह्या तीन बहिणी, राजवर्धन यांना सर्वांना पाहत आलो आहे. जया अत्यंत नम्र आहे. टाटाला कॅन्सर तज्ज्ञ म्हणून काम करत असताना, पती पण त्याच क्षेत्रात काम करत असताना गावी यायचं, आपल्या भागात यायचं आणि आपल्या सगळ्या भगिनींच्यासाठी त्यांना एक स्वावलंबन मिळवून द्यायचं, स्वावलंबनातनं स्वाभिमान मिळवून द्यायचं, स्वाभिमानातनं राष्ट्राभिमान मिळवून द्यायचा. एक समृद्ध कुटुंब करता करता महिला पण स्वावलंबी होतील, स्वाभिमानी राहतील आणि त्याशिवाय त्या समृद्ध राष्ट्र पण बनवतील, यासाठी एकविरा फाउंडेशनची स्थापना त्यांनी केली आणि त्याबरोबर कितीतरी काम सतत साध सातत्यानं त्या करीत आल्या आहेत. नात्यानं लेक आहे, माहेरी आलेली आहे, भरभरून कौतुक करायची इच्छा आहे, पण मी जयाला सांगू पाहतो की श्रद्धेय दादा आणि श्रद्धेय साहेब हे सातत्यानं akole तालुक्याला सातत्यानं हा तालुका संगमनेर वेगळा, akole वेगळा असं कधीच मानत नाही. महसुली अर्थानं हे दोन तालुके, पण जन्मतः आणि स्वाभाविक रचनेनुसार आणि स्वभावानुसार हे दोनही एकच तालुके. जितकं प्रेम संगमनेरवर तेवढंच प्रेम अकोल्यावर त्यांनी केलं. जया, तुला पण तितकंच प्रेम करावं लागेल. आता तुझ्यावर जबाबदारी आलेली आहे. पश्चिमेच्या बाजूचा सगळा आदिवासी माणूस, दादांचा आणि साहेबांचा सगळ्यात आवडता माणूस. आमचा वाढदिवस साजरा करायचा ते म्हटले नाही, आदिवासी भागात करायचा, आणि मग तो अगदी हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला तिथे येऊन त्यांनी तो साजरा केला. आदिवासी माणसावर विशेष प्रेम. प्रत्येक दीपावलीच्या नंतर दादा आणि आमचा सगळा परिवार, म्हणजे श्रद्धेय दादांचा परिवार, हा सगळा परिवार त्या आदिवासी माणसांच्या मध्ये सतत राहायचा. मी जयाला इकडे जेव्हा जेव्हा बोलवतो तेव्हा माझी तीच मनातली इच्छा आहे. मी साहेबांशी पण बोलतो, जया केवळ फक्त तुमची नाही, ती आमची पण आहे. आणि म्हणून कधी कधी बंडखोर वृत्ती आमची पण जागी होते. मध्ये प्रचारामध्ये जयाला वेळ नव्हता, मी म्हटलं तुला यावंच लागेल, आणि मग गणोऱ्याला जयानं फार छान सभा घेतली होती. जया आज आपल्यात आली, आपलीच कन्या, दोनही लेकी आज आहेत आणि सदैव तुमच्याबरोबर हे माहेर आहे असं समजा. आम्ही सगळेच भाऊ ह्या तालुक्यातली तमाम रयत आपले भाऊ आहेत, सदैव आपल्या पाठीशी कायमपणे खंबीर उभे राहतील. मी आपल्या सर्वांच्या प्रती आपले पतिराजी, सासूबाई, तमाम संभेराव परिवाराच्यासाठी आणि तसेच कलाक्षेत्रातील आपले स्वप्नील कांडेकर सह त्यांचा सर्व परिवार, या सर्व परिवाराला विशेष धन्यवाद देतो.
महाराष्ट्र आणि भारत राष्ट्रनिर्माण या अर्थानं वृत्तपत्र समूहामध्ये एक मोठा समूह आहे. दैनिक भास्करच्या बरोबरीचा हा समूह आहे. त्यांनी पुरस्काराच्या बद्दलची आम्हाला विचारणा केली. खरं तर मी नम्रपणे नकार दिला. मला आपली स्तुती आपण ऐकणं आणि आपण बघणं हे मला खरंच प्रामाणिकपणे सांगतो स्वभावतः आवडत नाही, पण त्यांच्याही भावनेचा विचार करायचा मी होकार दिला. दुर्दैवानं आमच्या मातोश्री आणि आमचे पिताश्री जेव्हा हा पुरस्कार स्वीकारायची संधी मिळाली होती त्याच्या अगोदर आमचे पिताश्री श्रद्धेय दादा गेले आणि त्यानंतर महिन्याभरात त्यांच्या अगोदर आमच्या मातोश्री पण गेल्या होत्या. हे सगळंच एका पाठो पाठीमागून येणारं संकट, आम्ही हे पुरस्कार स्वीकारू नये अशी आमची मानसिकता त्यांना कळवली. पण आज त्यांनी ही संधी किंवा हा योग साधला. मी त्यांनी मला यासाठी योग्य ठरवलं, त्यांच्याप्रती आभार व्यक्त करतो. आणि हा पुरस्कार माझा खरंच नाही, खरंच नाही, मुळीच नाही. या तालुक्यातील तमाम जनतेनं जनतेनं जे प्रेम केलं, मी कितीतरी संस्थांचा अध्यक्ष झालो पण मला कधी कोणी अध्यक्ष म्हटलं नाही. साखर कारखान्याचा पण पदाधिकारी झालो, मला कोणी चेअरमन व्हाईस चेअरमन म्हटलं नाही. कोणत्याही संस्थेत मी काम केलं, जिल्हा परिषदेपासून तर अकोल्याच्या ग्रामपंचायतीपर्यंत, नवलेवाडीच्या पाणी पुरवठ्यापासून तर जिल्हा सहकारी बँकेपर्यंत, पण मला कुणीही त्या पदानं संबोधलं नाही. एवढा मोठा सन्मान माझा दुसरा कोणताच नाही. अहमदनगर जिल्हा मला भाऊ ह्या नावानं संबोधतो. मला एवढीच माझ्या मनाची अपेक्षा आहे की त्या त्या नावाला मला समजत असलेल्या, माझ्यात पाहत असलेल्या आपला भाऊ, मग ती आमची बहीण असेल अगर तो भाऊ असेल, या सर्वांच्या विश्वासाला पात्र राहून त्यांच्या कुटुंबाला आधार देण्याचं काम यापुढे सतत मला करावं लागेल याची जाणीव मला मी नम्रपणे या ठिकाणी व्यक्त करतो. मला इथपर्यंत आणलं. शेतात शेतात खरंच माझ्यावर विश्वासच ठेवत नाही कुणी की मी शेती करत होतो, पण मी शेतीच करीत होतो. श्रद्धेय थोरात थोरात म्हणजे भाऊसाहेब दादा यांच्यापासून तर कम्युनिस्ट चळवळीतले कॉम्रेड गोविंद पानसरे, कॉम्रेड माधवराव गायकवाड, श्रद्धेय बाळासाहेबजी थोरात साहेब आणि महाराष्ट्रातले डाव्या चळवळीतले कितीतरी मातब्बर नेतेगण, या सर्वांनीच मला सांभाळलं, जोपासलं, वाढवलं, शिकवलं, शहाणपण दिलं.
पाटपाण्याच्या प्रश्नावर मी श्रद्धेय पिचड साहेबांच्या आणि दशरथराव सावंत साहेबांच्या बरोबर मी काम केलं. मला खरंच कार्यकर्ता म्हणून जो सन्मान मिळाला तो त्या चळवळीनं दिला. आज श्रद्धेय पिचड साहेब थोड्या दिवसापासून आपल्याकडून गेलेत, मला त्यांची आठवण पण आज येते. ह्या सर्वच दिवंगत आणि आज हयात असलेल्या मला ह्या सगळ्याच माझ्या जीवनाचं सोनं करणाऱ्या सगळ्या माणसांच्याबद्दल आणि नवलेवाडीच्याबद्दल पण बोललं पाहिजे. ज्या मातीत मी जन्माला आलो, ज्या माणसांनी मला जवळ केलं, ज्यांनी मला वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे नेलं, ज्यांनी सदैव माझी पाठराखण केली, जरासं कुठं खर्चटलं तरी सगळं गाव धावायचं. दुर्दैवाने अपघात झाला. माझी एक सुद्धा चुलती अशी नव्हती की एक चुलता नव्हता की कोणी नाही की जे पुण्याला कितीतरी वेळा संचेती हॉस्पिटलला आले. ज्या गावानं दिवाळी साजरी केली नाही, सर्व गाव माझ्याबरोबर माझ्या पाठीशी कायम राहिलं. आणि तीन वर्षाचा वनवास अपघातामध्ये संचेती हॉस्पिटलला बेडवरचा एक माणूस. ज्या दिवशी मी शेवटचा डिस्चार्ज घेतला तेव्हा सिनियर डॉक्टर संचेती म्हटले की तुझ्या मांडीचं बोन युनियन होईल असं मला वाटत नव्हतं, पण तू भाग्य घेऊन जन्माला आलाय. मला माझं भाग्य माहीत होतं. या तालुक्यातल्या रयतेचे आशीर्वाद हेच माझं नसीब होतं, हेच माझं भाग्य होतं. सदैव यांच्या पाया पायाशी ऋणी राहून या रयतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन मी यापुढे पण राहील. आणि मी असं सांगू नये, हा माझ्या बाजूनं कदाचित अहंकार होईल, पण असं समजू नये. मी नम्रपणे सांगतो की ज्या दिवशी मी परत माझ्या पायावर चालायला लागलो त्यानंतर मी शेतावर पाऊल टाकलेला नाही किंवा माझ्या कोणत्याही कापड दुकानात मी पाऊल टाकलेला नाही. पूर्ण वेळ समाजाच्यासाठी जे काम करता येईल तो करण्याचा प्रयत्न आहे. आज या निमित्तानं मनोदय व्यक्त करण्याची संधी मिळाली. मी आपल्या सर्वांच्या प्रती तालुक्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील, संगमनेर तालुक्यात सलग पस्तीस वर्ष मी काम केलं आहे. जेवढा मला akole तालुका माहिती आहे तेवढाच संगमनेर तालुका मला माहिती आहे. कर्मभूमी म्हणून मी जिल्ह्याच्या बरोबर ह्या दोन तालुक्यांचा कायमच विशेष उल्लेख करतो. आज ह्या वृत्तपत्र समूहानं हा पुरस्कार देऊन मला गौरवलं नाही तर ह्या तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांना गौरवलं आहे. मी एकटा आहे असं मला मुळीच वाटत नाही. जे काही ह्या तालुक्यातलं परिवर्तन झालं तमाम राजकीय पक्षांच्या तमाम कार्यकर्त्यांचं हे काम आहे. मी हा त्याच कार्यकर्त्यांना अर्पण करून थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.